अंबरनाथ तालुक्यातील ग्रामपंचायत मुळगाव सोनावळा हद्दीतील सोनावळा गावातील वंदना खंडागळे यांनी सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवक यांच्यावर भ्रष्टाचार करत असल्याचा आरोप करत अंबरनाथ तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले. आदिवासी कुटुंबांसाठी प्रस्तावित असलेल्या रस्त्यांचं काम जातीय द्वेषातून थांबवलं जात असल्याचं आणि आदिवासी कुटुंबांसाठी प्रस्तावित असलेल्या रस्त्यांचं काम जातीय द्वेषातून थांबवलं जात असल्याचं आणि आदिवासी बांधवांना सुविधा मिळू नयेत यासाठी जाणून बुजून रस्त्याचं काम थांबवलं जात असल्याचा आरोप वंदना खंडागळे यांनी केलाय.
आमच्या मागण्या एवढ्याच आहे की शासनाने प्रस्तावित केलेला माझा हक्काचा रस्ता आहे तो त्यांनी आमच्या ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच आणि त्यांचे कार्यकर्ते यांनी तातडीने बनवून द्यावा आणि सोनावळ्या परिसरात आमच्या गावामध्ये रस्त्याचे जे निधी वगैरे आलेले आहेत त्यांची सखोल चौकशी करावी, एवढे आमच्या मागण्या आहेत. आणि शासकीय कामामध्ये जो रस्त्याच्या कामामध्ये आमचा जो रस्ता आहे त्याच्यामध्ये जो कोणी अडथळा आणतोय त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि आमच्या कामामध्ये जे जे कर्तव्यास कसूरपणे जे कसूर केल्या प्रसंगी सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक आणि ठेकेदार यांच्यावर कारवाई व्हावी आणि तातडीने आमचा रस्ता बनवून द्यावा. आणि रस्ता बनवत कारण गावामध्ये सगळ्या गावामधले रस्ते बनवून झालेले आहेत, कोणाच्या दारातले अंगणे बनवून झालेले आहेत, जे त्यांच्या इन्स्ट्रुमेंटमध्ये नसताना ते अंगणे बनवून झालेले आहेत. परत फार्म हाऊसवाल्यांचे रस्ते तुम्ही बनवून देताय, तर मग आमचाच एक हा 2 घरांसाठी जो रस्ता आहे तो रस्ता तुम्ही का बनवून देत नाही? आणि तो रस्ता पण सँक्शन रस्ता आहे, आमच्या सनदमध्ये आम्हाला तो सरकारने रस्ता दिलेला असताना, त्या रस्त्याची आखणी केलेली असताना, त्याचं खोदकाम केलंय, तिथे खडी टाकून झालेली असताना रस्त्याला विरोध झालाय. आता माझ्या शेजारी जे आदिवासी आहेत त्यांचं आता इथे बसलेले होते ते, त्यांच्या घरात मुलीचं लग्न आहे, आज 4 दिवसावर लग्न आलंय आणि अशा वेळेस आम्ही गेले 3 महिने हा विषय चाललाय. आतापर्यंत एकंदरीत गावात सगळेजण मिळून मिसळून गोडी गुलाबीने शांततेने हा रस्ता बनवून द्यावा असं आम्ही प्रत्येक वेळी सरपंच, ग्रामसेवक, उपसरपंच यांच्याकडे मागणी केली, यांना विनंत्या केल्या आतापर्यंत की आमचा रस्ता सगळे रस्ते झाले तर मग आमचा रस्ता का नाही, मग आमचा रस्ता बनवून द्यावा अशी आम्ही मागणी करत असताना ते म्हणतात तो रस्ताच नाहीये, तो रस्ता सँक्शनच नाहीये, तो सदाशिव पांडुलच का हा तिथे विरोध करतोय, तो म्हणतो माझी जागा आहे. मग आमचं एवढं म्हणणं आहे, जर म्हणजे गावठाण जागा आहे, गावठाण जागेतून आम्हाला रस्ता दिलेला आहे आणि मग तो सदाशिव पांडुलच का म्हणतोय माझी जागा आहे, तर त्यांनी सिद्ध करावं, त्यांनी सातबारा दाखवावा जर त्या जागेचा, जर त्याची जागा असेल. आणि गावठाण जागा ही कशी काय, त्या जागेचा सातबारा कसा काय असू शकतो?
म्हणून आमची एवढीच मागणी आहे की जर तुम्ही बाकीचे रस्ते बनवू शकता, गावातले सगळे बनवले आणि ते काही रस्ते अनधिकृत आहेत, जर दिवे आले, सौर ऊर्जेचे दिवे, लॅम्प लावले, सगळे लावले, ते तर तुमच्या पुरतच का लावलेत? आमच्या आदिवासी इकडच्या साईडला का नाही लावले? आणि रस्ता असा आहे की बाकी सगळे रस्ते तुम्ही बनवलेत, मग आमचा हा छोटासा रस्ता बनवायला तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे आणि काय तुमचे अडथळा आहे, काय तुम्ही का नाही बनवून देत आमचा रस्ता?
लोकपालक पत्रकार सुरक्षा संघटनेने उपोषणकर्त्यांना पाठिंबा दर्शवला असून शासनाने प्रस्तावित केलेल्या आमच्या हक्काचा रस्ता तातडीने बनवून द्यावे, तसंच सोनावळा परिसरातील सर्व रस्त्यांच्या निधींची सहज चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी लोकपालक पत्रकार सुरक्षा संघटनेचे सचिव भरत कारंडे यांनी केली आहे.
आदिवासी विभागामध्ये शासन प्रत्येक गोष्टी त्यांना देतात, विकासाच्या नावाखाली रस्ते बनवून देतात, त्यांना घरं देतात, सगळ्या फॅसिलिटी देतात. कारण आदिवासींची परिस्थिती तशी नसते आणि त्यांच्या परिस्थितीला सरकार मदत करत असतं. कारण त्यांचं जे राहणं खाणं वगैरे आहे ते उंचावं अशा दृष्टिकोनातून शासन त्यांना मदत करत असते. अशातच त्या आदिवासी पाड्यामध्ये एक रस्ता तयार केला होता शासनाने, तो खोदला गेले 3 महिने झाले आणि 3 महिन्यापासून तो रस्ता तसाच ठेवलेला आहे. आणि त्या ठिकाणी एक आदिवासीच्या मुलीचं लग्न आहे आणि मग ते लग्नासाठी तो बिचारा धावतोय, हे आम्हाला रस्ता करून द्या, मला रस्ता, पण अद्याप त्याच्याकडे काही लक्ष घालत. म्हणून आम्ही लोकपालक पत्रकार सुरक्षा संघटनेने या लोकांच्या वरती अन्याय जर होत असेल तर त्या ठिकाणी आम्ही पोचतो. मग गरिबावरती अन्याय हो, अन्य कुणावरती अन्याय हो, तर आम्ही तिथे पोचतो. आज आम्ही आमरण उपोषणाला आमच्या कार्यकर्त्या वंदना खंडागळे या आजपासून आमरण उपोषणाला बसलेल्या आहेत. तर त्यांची जी मागणी आहे, जो रस्ता खांदलेला आहे तो रस्ता करून द्यावा आणि जो गावामध्ये झालेला भ्रष्टाचार आहे तो भ्रष्टाचार संपूर्ण त्याची चौकशी व्हावी आणि ज्यांनी ज्यांनी ह्या गोष्टी घडवल्यात त्यांनी त्यांच्यावरती पोलीस कारवाई करावी, कारण चुकीच्या गोष्टी कराव्या आणि अडथळा ज्यांनी ज्यांनी आणलेला आहे ह्या रस्त्यावरती त्याची पण सखोल चौकशी करून घ्यावी आणि त्यांच्यावरती सुद्धा कायदेशीर कारवाई करावी, ही आमच्या लोकपालक पत्रकार सुरक्षा संघटनेच्या तर्फे मागणी आहे आणि समस्त जे उपोषणकर्ते आहेत त्यांची सुद्धा ती मागणी आहे.
आणि अडथळा आणणाऱ्यांवर पण कारवाई रस्त्यामध्ये त्यांची पण चौकशी, सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक यांच्यावर.
आणि हा अशा सामाजिक ज्या ज्या ठिकाणी हानी होते त्या ठिकाणी आम्ही पत्रकार सुरक्षा संघटना त्यांच्या पाठीशी आहोत आणि संपूर्ण राज्यात आमचं काम आहे. आम्ही हे काम करत राहतो. मग ते कुठेही कुठल्याही राज्यातल्या कुठल्याही जिल्ह्यात कुठल्याही कोपऱ्यात अन्याय होत असेल तर आम्ही.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.